ही नेक्स्ट ऑर्डर आहे आपली चिकन मसाला 4 थाळ्या. आज ऑर्डर येत आहे बऱ्यापैकी आणि आपल्याकडे स्टाफ खूप कमी आहे. भट्टी एक 15 मिनटं लागतील अजून. हा ॲक्च्युली बल्ब ज्यावेळी आम्ही मागच्या वेळेला हॉटेलच्या वरच्या बाजूला तिकडे लावला होता त्यावेळेला छान याचा उजेड वगैरे पडायचा, पण त्यांना झालं कसं, ही इकडं सर्व जागी शेतवड आहे. तर मंडळी, आजच्या व्लॉगची सुरुवात करूया बाळूमामांच्या दर्शनानं. आज रविवार, बऱ्यापैकी गर्दी आहे मंदिराला. इकडे आलो होतो आम्ही दर्शनासाठी. 30 तारखेपासून म्हणजे 30 मार्चपासून इथे भंडारा आहे बाळूमामांचा, त्याच्यामुळं एक 2-3 दिवस मंदिर बंद होतं. हे दत्तांचं मंदिर बाळूमामांच्या मंदिराच्या शेजारीच. मंदिर बंद होतं कारण साफसफाई चालू होती 2-3 दिवस सलग. तर 30 तारखेपासून 6 तारखेपर्यंत काहीतरी भंडारा आहे. जेवण विभाग आहे, तिथून उजव्या हाताला वरती पठारावरती इकडे आंबीलची व्यवस्था केलेली आहे आंबील पिण्यासाठी. तर इथे आपण लाईन लावून आंबील घेऊ शकतो. आता गर्दी नाही आहे एवढी, प्रसादासाठी गर्दी असेल मे बी. या इथून तुम्ही आंबील घेऊ शकता, सेल्फ सर्व्हिस आहे. आणि हा इकडे जेवण विभाग आहे, म्हणजे जेवण करत्याला विभाग, किचन. तर हा इकडे समोर जो दिसतोय बिल्डिंग, तिथं जेवण विभाग आहे आणि इथून वरती आंबीलीकडे जायचं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता दुपारचे संध्याकाळचे 5:19 आल्यात. आपण जेवणाला तयारी केली आहे. आता व्हिडिओ करतो कारण फोनमध्ये चार्ज नव्हतं. आज काहीतरी प्रॉब्लेम झाला होता MSEBचा. सकाळी पण लाईट नव्हती, घरी पण नव्हती आणि इकडे हॉटेलवरती पण नव्हती. आता एक तासभर झाला लाईट येऊन, त्याच्यामुळे थोडीशी गडबड झाली जेवणाचं, कारण मसाला वगैरे सर्वच करायचं होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवले नाही आहेत. आणि मेन म्हणजे फोनमध्ये चार्ज पण नव्हता. बाकी आता व्हिडिओला सुरुवात करतो आहे. आपल्या जे काल आपण आपल्याकडे जे साताऱ्याचे मामा असतात कामाला, त्यांचा सकाळी फोन आला होता. माझा फोन घरी राहिला होता, मी बाहेर गेलो होतो मार्केटसाठी. वाईफने अटेंड केला होता. त्यांनी गुरुवारी गाडीला बसणार आहे असं तिला सांगितलं होतं. त्यांनी मला फोन करायला सांगितलं, मी अजून फोन केला नाही. तर त्यांना फोन करून बघूयात उचलतायत का किंवा लागतोय का फोन, आणि ते नक्की येत आहेत की नाहीत. फोन तर लागला आहे त्यांना. कवर खराब झाला आहे फोनचा.
नाही बी रिसीव्ह करणार नाहीत फोन. केला सकाळी फोन केला होता.
बोला की. हो केलता का तुम्ही आंघोळ करायला गेलता?
हां, नाही नाही, मी मार्केटला गेलतो, आदमापूरला गेलतो.
काय म्हटलं झालं आता उद्योगधंदा एक दोन दिवसाचा राहिलाय फक्त. आपली नवी नवरी घालावली की झालो मोकळा.
हां, झालं लग्न व्यवस्थित काय?
झालं, तुम्हाला या म्हटलं तर नाही आला.
नाही, वेळ नाही भेटला. यायचं होतं लग्नाला, घरात पण बोललेलो मी, जावा म्हणाल ते, पण काय त्या दिवशी बुकिंग काहीतरी आलं होतं मला अन्नपूर्णाचं.
हा. होय.
मग आता आलेलं बुकिंग म्हटलं कॅन्सल कशाला करायचं, जाऊया परत कधीतरी भेटायला. कधी गाडीला बसणार आहे तुम्ही?
मी एवढा अजून 2 दिवस जाऊ दे की आपलं तिला बसवून दिलं म्हणजे विषयच नाही.
ठीक आहे ठीक आहे, घरामध्ये सगळं सांगून वगैरे या व्यवस्थित.
हो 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 हो.
आता शिडीकडे लावले तर आपण हा जो मोठा LED आहे तो काढून त्या बोर्डला लावणार आहोत. बघू त्यांना काहीतरी विजिबिलिटी म्हणजे फोकसच जास्त पडतो का हॉटेलवरती. तर आपण ही वायर सोडवले, आता हा आपण LED काढूयात, आणखीन लावूया त्या बोर्डला आणि थोडा अंधार पडल्यानंतर बघू लावून कितपत उजेड पडतोय. आणि हा बोका इकडे येतोय पळत मदतीला. काय रस्ता आहे बाळा इकडे, जाशील रस्त्यावर. हे आता आपण इकडच्या बाजूला हा जोडलेला आहे ह्या बोर्डवरती, बघूया इथून हा फोकस इकडे जाणार काय. तर थोडासा अंधार पडल्याशिवाय समजणार पण नाही नेमकं. याला तर कनेक्शन देऊन ठेवतो. आता लाईटिंगचं काम झालं, आता इथे थोडंसं काम करायचं आपल्याला. ते म्हणजे ज्या पिना आहेत त्या काढायच्या आहेत आपल्याला, वायरला सपोर्ट देण्यासाठी असतात त्या. ज्या पिना आहेत सपोर्टला आपण लावल्या होत्या त्या काढायच्या आहेत मला, निघतात काय बघूया. कारण आतमध्ये जे आपण होम थिएटरचं वायरिंग केलं आहे ते उघडच पडलं आहे, त्याला भिंतीवरून काहीतरी सपोर्ट पाहिजे. आतमधलं वायरिंगचं म्हणजे आपण जे तिथं कनेक्शन दिलं ही वायर अशीच पडून आहे, याला असं पिन मारून भिंतीवरून नाही तर खालून तरी फिक्स करून घेतो. तर मित्रांनो आपलं जेवण झालेलं आहे तयार, हॉटकेसमध्ये टाकायचा आणि रस्सा बाकी आहे तो शिजायला आला आहे, त्या आणि रस्सा याच्यामध्ये येईल. बाकी सर्व तयारी करून ठेवली आपण. ही भांडी आपण जे आहे ती बाहेर रस्सा वाढायला तांबडा पांढरा आणि अळणी रश्श्यासाठी. इकडं आपण लिंबू कांदा वगैरे सोललेला आहे. इथे कटिंग बोर्ड म्हणजे आपला ठोकळा आहे लाकडी, तोच वापरतो आपण. इथे आहे कांदा आणि लिंबू न्यायला जे पात्र असतं ते. इथे आहेत याच्या रोटीसाठी आपल्याला लागतात त्या बुट्ट्या, त्या वापरतो आपण. रोटीसाठी गोळं मारून ठेवलेत.
भट्टी एक 15 मिनटं लागतील अजून. हे जे मगाशी मी बोलत होतो ते वायरीचं हे काम करायचं होतं, याला पिना लावले तिथे, तर हे इथे झालेलं आहे. हे खाली पडलं होतं, मग झाड वगैरे मारताना ते हे व्हायचे. देवपूजा पण झालेली आहे. आपला सेटअप झालेला आहे बाहेरचा लावून, 2-3 गेळा लावायचा राहिल्यात. बाकी इकडे का साखर आणि बडीशेप राहिली होती आणि या टूथपिक सॉल्ट लावायचं आहे अजून, मेनू कार्ड पण लावायचे आहेत. तर हे आपलं मशीन QR कोडचं साऊंड पोड ऑन केलं. बऱ्यापैकी सगळी तयारी झाली. आज ग्राहक बघू किती वाजता लागतात, काय लागतात, तसे अपडेट तुम्हाला मिळतील. हे बाहेरचं केलं आहे पण थोडीशी गंमत झाली असं वाटते माझी, कारण कसं वाटतंय बघा तुम्हाला, त्या तिथं आपल्याला तो जो वॉर्म लाईट दिसते ती दिसत नव्हती त्या याच्यामुळं. आता ती वॉर्म लाईट दिसते, पण ही लाईट म्हणावी तशी मला हॉटेलवरती फोकस करते असं वाटत नाही. ही याच्या खालीच जास्त उजेड देते. मला वाटते ते उंचावरच लावावी लागेल बहुतेक करून, नाहीतर ती थोडीशी. आणि व्हिडिओमध्ये तर बऱ्यापैकी दिसते लाईट त्याच्यावरती, हॉटेलवरती. हा ॲक्च्युली बल्ब ज्यावेळी आम्ही मागच्या वेळेला हॉटेलच्या वरच्या बाजूला तिकडे लावला होता त्यावेळेला छान याचा उजेड वगैरे पडायचा, पण त्यांना झालं कसं, ही इकडं सर्व जागी शेतवड आहे, त्याच्यामुळं व्हायला लागलं की किडं त्या लाईटीला आकर्षित होऊन हॉटेलमध्ये किडं जास्त यायला लागलं, रानकिडं वगैरे, त्याच्यामुळे ती लाईट काढून परत तिकडच्या बाजूला लावले. हे मला छान वाटायला लागलं इकडचं. आता वॉर्म लाईट वगैरे जास्त दिसायला लागले. तर अशा पहिल्या ऑर्डरीला सुरुवात झाली. चिकन मसालाची ऑर्डर आहे पहिली आपली, 5 ताटं रस्सा भरायचे आहेत. त्यानंतर आपल्याला परत 4 चिकन मसाल्याची ऑर्डर आहे, ती पण ताटं तयार झाले आहेत. रोटी लावली की पिकअप करायचे आहेत. आज ऑर्डर येत आहेत बऱ्यापैकी आणि आज आपल्याकडे स्टाफ खूप कमी आहे. बस स्टाफ कमी आहे कारण शिमगा असल्यामुळं लेडीज स्टाफने सुट्टी घेतली, त्यावर काही अजून स्टाफ. तर हे आपलं शाकाहारी नेक्स्ट ऑर्डर. बऱ्याचशा व्हिडिओला मी व्हॉइस ओव्हर देतो आहे.
राईस दोन.
राईस वगैरे हे आता आपण सर्व्हिस वगैरे करतोय त्यावेळेला ग्राहकांची मागणी रस्सा म्हणा, राईस म्हणा, कांदा लिंबू म्हणा, ह्या सर्व गोष्टींचा एक व्हिडिओ करूया म्हटलं, म्हणजे केला होता वाईफने, तर त्याला मी व्हॉइस ओव्हर देतोय.
तांबडा पण काय? सोलकढी.
सोलकढी वगैरे रस्सा अनलिमिटेड असतात, ग्राहक मागतील तेवढं आपण देतो त्यांना.
कांदा लिंबू पण पाहिजे का?
एकंदरीत हॉटेलमध्ये ताट्या गेल्यानंतर किती धावपळ होते त्या संदर्भात व्हिडिओ केले होते.
अळणी रस्सा, शाकाहारी पण रस्सा, अळणी रस्सा दे.
हा, एक.
आणि आज आपल्याकडे स्टाफ कमी आहे, बाहेर एकच मुलगा आहे, त्याच्यामुळे त्याच्या मदतीला म्हणून बाहेर ऑर्डर करून बाहेर सर्व्हिसला पण जात होतो. हा आपला शाकाहारी रस्सा आहे. त्यानंतर आपल्याकडं नेक्स्ट ऑर्डर आले 4 चिकन फ्राय आणि 1 स्पेशल व्हेज. त्यांच्या ऑर्डरही तयार करतोय आपण. मित्रांनो, आपली क्लोजिंग वगैरे झाले, किचनची साफसफाई झाली, हॉटकेस वगैरे क्लीन केलेलं आहे. इकडं मांडणी टेबल पण क्लीन झालेलं आहे. वाट्या वाट्या वायपिंग करून ठेवलेत, झाकून ठेवलेत. डिश वगैरे ठेवतो ते पण झाकून ठेवलेत. ही शेगडी ती पण क्लीन केलेली आहे. की ही तंदूर भट्टी ही पण साफ झाले. 12 वाजून 44 मिनटं झालेत. किचन क्लोजिंग झालं आहे, पण हे बाहेरचं अजून बाकी आहे. चेअर वगैरे तशाच पडलेत. इकडं पाण्याचं गेळं वगैरे एका जागी पडलेत, इकडच्या पण चेअर वगैरे पडलेत. आज बिझनेस झाला बऱ्यापैकी, पण उशीर भरपूर झाला आहे. 12:45 वाजलेत आता. अपेक्षा नव्हती थोडी, पण एवढा चांगला बिझनेस होईल. आज प्रत्येकाच्या घरी पोळ्या असतात, शिमगा होता त्याच्यामुळं, पण बऱ्याच लोकांनी पोळ्या खाणं टाळलं बहुतेक, म्हणून हॉटेलमध्ये आलेत. आज ग्रुप होते 7-8 7-8 जणांचे, बरेचसे ग्रुप लागले. व्हिडिओ जास्त करता नाही आलेत, कारण आपल्याकडं ते लेडीज कामगार नव्हत्या, त्या सुट्टीवर होत्या. एकच मुलगा होता बाहेर, त्याच्याबरोबर मदतीला मला पण यावं लागलं. बरेचसे व्हिडिओ केलेत आतमध्ये. जसं सर्व्हिसमध्ये पळापळ कसे होते, ज्यावेळी क्राऊड होतो त्यावेळेला ते थोडेफार व्हिडिओ केलेत. आवडले असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाकी आज व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.